ढसाळायला लागली.
नाही, ह्यांच्या हाताने.
पकडला. अय्यो, बराच मोठा आहे.
डिग्गीमध्ये, डिग्गीमध्ये.
ओय, तो कसं करू लागला तो पहा ना. धरा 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 धरा. आई गो बापू.
नाही नाही, हा नव्हता.
हा, पाहिलं पाहिलं.
तर मुलगा पकडा ना. तो उड्या मारतोय.
नाही नाही, अजगर नाहीये,
पराडे.
नाही, आज घर वेगळा राहतो.
वेगळा आहे हा.
परड आपण याला गावरान.
बापरे,
वा वा, काय भारी गेलं तर.
गेला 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 आतमध्ये, गेला गेला.
घोणस जातीचा साप आहे.
हा.
हा साप चावल्याने माणूस वाचत नाही.
अरे.
ह्या साप नाग चावल्याने तरी वाचेल, पण ह्या साप चावल्याने नाही. ह्या सापाचे जगात सगळ्यात मोठे दात असतात. ह्या सापाला शेतकरी लोक परड असं म्हणतात.
हा हा
याला मराठीत घोणस म्हणतात, इंग्लिशमध्ये Russell's viper असं म्हणतात.
हा, Russell's viper.
या एका टायमाला साठ पासष्ट पिल्ल देतो, अंडे नाही. जन्मताच पिल्ल विषारी असतात. हा साप चावलेला पेशंट किडन्या फेल होतात, रक्ताच्या गाठी होतात आणि पॅरालिसिस मारतो. या या सापाचे सगळ्यात मोठे दात मोठे असल्यामुळे दोरीच्या काट्याने हाडापर्यंत विष सोडल्या जातं आणि गँग्रीन होऊन जातं. आणि तिथे फर्स्ट एड सुद्धा करणं चुकीचं असतं. चावल्या चावल्यास फक्त सरकारी हॉस्पिटल जाणं तेच योग्य योग्य उपाय आहे त्यासाठी.
काय टाकला?
इतर वेळेस तुम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलला गेले, दिवसाला एक लाख रुपये खर्च लागेल आणि पेशंट वाचेल याची गॅरंटी नाही.
बापरे
इतका खतरनाक हा साप आहे.
कोणचा होता रे भाऊ, कोणचा आहे?
बापरे.
घोणस घोणस
हा, इथं दोनच साप
घोणस आहे, घोणस आहे.
या इतका विषारी साप आहे.
आहेत.
या धोका दिसता सेमी कुकर सारखा आवाज करतो आणि शिट्ट्या मारतो आणि सांगतो माझ्यापासून दूर जा.
हो,
हा, मारत होता
आमच्या दारापुढं
मागच्या वेळेस ते टोपल्यात कोणीतरी
शिट्ट्या.
हो.
हा हा हा
दाबून ठेवला होता, पकडलेला बघा.
आम्ही होताना पाहिला होता ना.
हो.
हा हा, ते टोपल्यामध्ये, बरोबर बरोबर, टोपल्यामध्ये.
ते टोपल्यामधलं आणि ते दोन होते ना, कुत्र्याने एक मारलं होतं ते.
येत होते, म्हणायचे शिट्ट्या आवाज येते, शिट्ट्या आवाज.
हा, कुकर सारखी शिट्टीचा आवाज मारतो तो धोका दिसता क्षणी.
आम्हाला माहिती आहे, आमच्या दारापुढं मारित होतं ते कुकरवाणी होत ते.
आपण काळजी घ्यायची. घराच्या दरवाजाला चादर कापड लावायचा, खालच्या दरवाजाला खाली चादर कापड लावायचा.
लय चांगले झाले.
उंदीर येता कामा नये, बेडूक आला तर उचलून बाहेर टाकायचा आणि कंपल्सरी बाहेर येताना लाईट लावून यायचं. या एरिया त्यांचा आहे, त्यांच्या एरियात आपण आलोय, त्यामुळे आपण काळजी घ्यायची. या एरिया सापांचा आहे.
लय साप आहे तिथं.
तिकडचं घर इकडचं घर त्यांचं आहे. त्यांच्या एरियात आपण अतिक्रमण केलंय. तुम्ही किती लाखाचा प्लॉट घेतला पण हे त्यांचं घर होतं. त्यामुळे आपण काळजी घ्यायची, साप काळजी घेणार नाही. चुकून पाय पडला तो त्याचं काम करणार. इतका विषारी साप आहे, इतका साधारण पाच सहा वर्षाच्या पुढे आणि पोटात पिल्ला आहे तो.
याच वय काय असेल हो? अरे त्याच्यामुळे ते फुटलं बा.
आई,
पोटात पिल्ल आहे.
गरोदर आहे तो.
ते वाटलं डाऊट आला.
म्हणजे आता पुन्हा पिल्ले झाले
घोटाळा आहे.
त्यानं कात काढली का हो तिथं?
कात आहे तिथे, कात आहे का आतमध्ये?
कुठे आहे का?
हा, तिथे कात आहे का आतमध्ये?
नका जाऊ, अजून काही असेल तिथं.
अ, मला असेल तर निघून जाईल.
का कपडा आहे तो?
मग तर कातच दिसते ती.
मला पण तेच वाटू लागलं.
नाही हो, कपडा बिपडा.
तिथून कोण कपडा टाक.
हा? आताच आहे.
आतमध्ये काहीतरी आहे अजून पांढरं पांढरं.
जाऊ द्या.
का ते का?